आज मी तुम्हाला या व्हिडिओमार्फत माता वैष्णोदेवीची कथा सांगणार आहोत. ही कथा ऐकून तुम्हाला आपल्या सनातन हिंदू धर्मावर विश्वास बसेल आणि तुम्ही देखील माता वैष्णोदेवीच्या दर्शनासाठी जाणार. या कथेचा मुख्य आणि विशेष भाग असा आहे की देवीच्या दर्शनाला कोणीही डिरेक्ट जाऊ नाही शकत, कारण हे तेव्हाच शक्य आहे ज्यावेळी माता वैष्णोदेवी आपल्याला बोलावते आणि त्याचवेळी आपल्या आईचे दर्शन होत. भक्त दर्शनाला जाण्यावेळी जोरात म्हणतात, "चलो बुलावा आया है, माता ने बुलाया है." ही कथा अशी आहे की खूप पूर्वी हिमालयातील निश्चल पर्वतरांगांमध्ये एका शांत आणि पवित्र पर्वतीवर स्थित आहे ती त्रिकूट पर्वत. त्या पर्वतीच्या गुप्त गुहेत समस्त विश्वाच्या कल्याणासाठी दैवी शक्तीने अवतार घेतला होता. ती शक्ती म्हणजे माता वैष्णोदेवी. या पवित्र स्थानाची कथा, श्रद्धेची प्रेरणा आणि भक्तांच्या मनातील विश्वासाची अमर गाथा आजही हजारो असंख्य भाविकांना प्रेरित करते. कथा अशी आहे की एक काळी एक शून्यात व सोमहा अशा काही गरीब ब्राह्मण होते. परंतु जिथे माता वैष्णोदेवींची कृपा होती, तेथे शून्यातून श्रीधर नावाचा एक ब्राह्मण जन्मला, जो अत्यंत भक्तिपर होता. त्याचं जीवन लोकसाधारण जीवनापेक्षा वेगळं पडलेलं होतं, कारण त्याने सुचवलं होतं की त्याला संतती नाही आणि तो निसंतान असल्याने दुःखी होता. एका दिवशी नवरात्राच्या पवित्र काळात श्रीधरांनी एका उत्सवाचे आयोजन करण्याचा ठरवला. त्यांनी कुमारी कन्यांना आमंत्रित केले आणि त्या निमित्ताने त्यांनी भंडारा करायचा निर्णय घेतला. पण गरीब असल्यामुळे सामाजिकदृष्ट्या त्यांना आवश्यक अर्थसाधन जमवण्यास अपयश आलं. अशी अवस्था असताना त्यांनी जगातील सर्व स्त्रियांमध्ये एक कन्या निवडली आणि तिला व्रत, तपश्चर्या आणि भक्तिपूर्वक आमंत्रित केले. त्याच वेळी देवीने तिचे रूप धारण करून त्या कन्यांच्या समवेत भंडारात उपस्थित राहिले. देवीचे हे रूप पाहून भैरवनाथ नामक दुष्ट राक्षसाने त्यांचा पाठलाग सुरू केला. भैरवनाथाने त्या कन्याला व विद्रोही हजारो प्रश्न उत्तरे देण्यासाठी त्याच्यावर दबाव वाढवला. देवीनं त्या दुष्टाचा सामना करावा लागला. ती कन्या म्हणजेच देवीनं त्यांना प्रथम समजावण्याचा प्रयत्न केला, पण भैरवनाथ मान्य झाला नाही. त्यानंतर देवीने आपले रूप बदलले.
कन्यारूपातून वायुरूप घेऊन त्रिकूट पर्वताकडे प्रस्थान केले. या प्रवासात ती त्रिकूट पर्वतीवर पोहोचली आणि त्या ठिकाणी त्रिकूटच्या गुप्त गुहेमध्ये स्वतःला लपविले. तिथे तिने नऊ महिने तपश्चर्या केली. या काळात त्याच्या बाहेर हनुमानजीने पहारा घेतला आणि देवीची रक्षा केली. या काळात ती एक पिंडी स्वरूपात स्थिर झाली. त्या पिंडीमध्ये तीन कमलाच्या आकाराच्या शिलायांचा समावेश होता, ज्यात माया, बुद्धी आणि शक्ती या तिन्ही रूपांनी अधिष्ठित आहे. त्या पिंडीला आजही भक्त अत्यंत श्रद्धेने अर्चा करतात. कथा सांगते की त्या पिंडीतील एक शिला म्हणजे महालक्ष्मी, दुसरी म्हणजे महासरस्वती आणि तिसरी म्हणजे महाकाली. आणि या तिन्ही साक्षात देवियांमुळे माता वैष्णोदेवींचे रूप अखंडित राहिले आहे. भैरवनाथाचा दुष्ट धवळ सुरूच होता. देवीने त्याला अनेक प्रकारे समजावण्याचा प्रयत्न केला, पण त्याच्या दुष्ट हेतूंनी काहीच बदल झाला नाही. अखेरीस देवीने महाकालीचे रूप धारण करून भैरवनाथाचा संहार केला. त्या क्षणापासून त्रिकूट पर्वतीवरील गुफा आणि त्या परिसराची पवित्रता सदैव कायम राहिली. तिथे आजही भैरवनाथ नामक साधारण ठिकाण आहे, जिथे त्या दुष्टाचा शिरस्त्राण पडल्याची कथा म्हणतात. भक्त श्रीधर, ज्याने या उपक्रमाची व्यवस्था केली होती, तेव्हा धावून त्या गुफेपर्यंत पोहोचले. त्यांनी त्या पिंडीला भेट दिली, देवीला प्रणाम केली आणि त्यांनी आपल्या जीवनाचा वचन देऊन आपले वंशभक्त म्हणून त्या स्थानाची सेवा करण्याचे ठरवले. ते आजही त्या भक्तीच्या परंपरेचा भाग आहेत. माता वैष्णोदेवीच्या या दिव्य स्थानाची यात्रा म्हणजे केवळ पायी चालण्याची पदयात्रा नसून ती आत्मशुद्धीची, श्रद्धेपूर्ण प्रवास आहे. जम्मू काश्मीरमधील कटरा येथून सुरू होणारी ही भक्तीची वाट अनेक भाविकांनी अनुभवली आहे. प्रवासात बाणगंगा, चरणपादुका, अर्धकुवारी असे पावले सहज दिसतात, ज्यांनी तुडीती मार्गांना अर्थ दिलाय. या यात्रेत भाविकांचे मन एक दिव्य अनुभूतीकडे झुकते. ते वाट पाहतात. ध्येय असतं दर्शनाचं, प्रसादाचं, आत्मविश्वासाचं. आणि जेव्हा त्यांनी गुफेतील पिंडी समोर उभी राहतं, तेव्हा त्यांचं मन शांत होते, काळजं हलकं वाटतं आणि श्रद्धेचा दीप उजळतो. चालो बुलावा आया है, माता ने बुलाया है, अशी भक्तगाथा गाताना त्या पवित्र पंथाची अनुभूती अनुपम होते. माता वैष्णोदेवीची कथा अशीच जीवनाचा पाठ देते. श्रद्धा ठेवा, समर्पण ठेवा, अदृश्य शक्तीचा विश्वास ठेवा. संकटे येतील, अडचणी येतील, पण जे मनाने, निष्ठेने, भक्तीने चालतात ते कधीच हरत नाहीत. हे त्या कथा आपल्याला शिकवतात. मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर नक्की करा आणि अशा नवीन माहितीसाठी चॅनल सबस्क्राईब करा.